नमस्कार, मी करिश्मा, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
अहो, पण 27 लाख रुपये CSR ऐकायला बसा.
बंद आहे, निधी दिला कुठं?
मला काय म्हणायचं, आपलं नाव काय? माने ना? म्हात्रे. तुम्ही मिटिंग कधी लावलाय सांगा. तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, आपण बोलू, आराखडा तयार करायचा आणि आम्हाला CSR मधून किती पैसे देणार सांगा. कधी लावायची मिटिंग?
सांगा, ते कामं सुचवलेले आपण.
नाही, आम्ही सांगत की नाही, आम्ही आता सगळे इथं बसणारे सगळे लोकप्रतिनिधी आहेत. विशेषतः धरण भागातले जे प्रश्न आहेत तिथल्या लोकांना विचारून आम्ही सुचवतो तुम्हाला काय काम घ्यायची.
दादा,
ते चालू करा.
तीन प्रश्न आहेत. एक, 80% धरण पाहिजे ते 96वरती नेलं. दुसरी गोष्ट, ह्यांनी ज्या वेळेला बोट बंद झाले आपली वाघवाडी ते हे ह्यांचे टाटाचे दादा बोट त्या ठिकाणी आहे, त्यांनी ती बोट आहे ना ग्रामस्थांना वापरायला द्यावी. टाटाची बोट त्या ठिकाणी आहे, टाटाची बोट त्या ठिकाणी आहे. ते टाटाची बोट जोपर्यंत साहेब नवीन बोट येत नाही तोपर्यंत टाटाने ती बोट ग्रामस्थांना वापरण्यासाठी द्यावी. आणि दादा, तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी की ज्यावेळी आता 3 दिवस पावसाचं प्रमाण खूप जास्त होतं त्यावेळेला टाटा कंपनीचे जे सांगतात, आता साहेबांनी सांगितले की टाटा कंपनीच्या यांना विचारा. साहेब, तुमचे तिथं सुशिक्षित इंजिनियर किंवा ते डॅमचे ढापेवर खाली करायला सोडायला कोण व्यक्ती आहे साहेब? आमदार साहेबांना सांगा जरा.
बसवराज म्हणून होते तिथे आणि पुण्यावर पण आमचे ऑपरेशन इंजिनियर आणि बोलून थांबले होते.
होते तिथं? माझ्याकडे व्हिडिओ आहे, बातमी आहे माझ्याकडे साहेब तिथं. दादा, मी तुम्हाला पाठवतो, आपण चौकशी करावी त्या सदर व्यक्तीची. जर यदा कदाचित तुम्ही 96 भरलं होतं धरण, तर 96 नाही, धरण पूर्ण टक्के 100% झालेलं आहे. माझ्याकडे व्हिडिओ आहे. दुसरी गोष्ट, जर ते यदा कदाचित धरण दादा फुटलं असतं किंवा दुर्घटना काय जर घडली असती, याला जबाबदार कोण? टेक्निशियन एकही व्यक्ती त्या ठिकाणी, टेक्निशियन म्हणतोय दादा मी, हजर नव्हती. गाव कारभारवरती असणारे जे काय तिथले स्थानिक असतील किंवा जे काय त्यांचे टाटाचे कर्मचारी असतील दादा, ती लोकं त्या ठिकाणी, ती लोकं निर्णय घेण्याइतपत सक्षम आहेत का? हे 4 प्रश्न आहेत.
स्थानिक जी लोक आहेत नातेवाईक ती तिथं ठेवले आणि हे कर्मचारी जे अधिकारी आहेत ज्यांना टेक्निकल माहिती आहे तो अधिकारी एकही तिथं नाही. त्याच्यामुळे स्थानिक लेवलला जे कामगार आहेत त्यांच्या आणि आमची भांडणं होतात आणि हे बाजूला राहतात, असा प्रकार झालेला आहे. हे कोणी नसतात तिथं.
गोळे नंबर लिहून घ्या. प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, आपण इथं जाऊन काही धरण भागातले किंवा तालुक्यातले प्रमुख मंडळी आणि त्याप्रमाणे आराखडा बनवून त्यांना देऊ. नंबर 1. नंबर 2, तुमचे 86%चं लेवल 82%ची 92% का झाली किंवा 100% का झाली याचं पण एक उत्तर तुम्ही आम्हाला त्या मिटिंगला द्या. तिसरी गोष्ट, जी लॉन्च तुमच्याकडे आता उपलब्ध आहे ती लॉन्च तुम्ही नागरिक प्रवासासाठी जिल्हा परिषदला तात्पुरत्या वापरासाठी द्यावी असं आमचं म्हणणं आहे.
एक मी लॉन्चबद्दल सांगतो, ती लॉन्च नाही आहे, ती फक्त 4 ते 5 लोकांना नेण्यासाठी जी बोट आहे ती डिझाईन नाही आहे का एवढ्या मोठ्या फ्लोला आणि याच्यासाठी नाही आहे, ते फक्त डॅम इन्स्पेक्शनसाठी आहे. तरी सुद्धा आपण चर्चा करू त्याच्याबद्दल.
एक
त्या दिवशी
आता भाडेतत्व आणा ना साहेब दुसरीकडनं खाडीमधून.
एक शेवटी त्याचा काय सगळ्यात महत्वाचा विषय आहे, कसा सुरू आहे कसा ना आता महत्वाचा एक विषय आता काय होईल पुढच्या वेळी अशी मागं आपण गावठाणाचे एनओसी देण्याबाबतचे तुमच्याकडे प्रस्ताव दिले, त्याच्यावर काहीच ऍक्शन होत नाही.
त्या दिवशी यांनी
जिल्हाधिकारी महोदयांनी पत्र दिले,
बहुतेक 13 तारखेला एक सर, 13 तारखेला त्याबद्दल एक मीटिंग ठेवलेली आहे.
काय निर्णय होतो
नाही, 13 तारखेला मीटिंग ठेवलेली आहे.
उद्याच्या
म्हणजे ती
नागरिक सुविधेसाठी पाहिजे, स्मशानभूमी, सामाजिक सभागृह यासाठी.
त्याच्यानंतर साहेबांशी पण, तहसीलदार साहेबांशी चर्चा आहे.
आता त्या वाघवाडी गावात 3 कामं मंजूर आहेत, तुमच्या एनओसीमुळे एक पण होत.
हे कल्पना आहे मला सर,
असं सगळं गावात लागतं की.
ते आपण डिस्कस करू. तुम्ही जेव्हा मीटिंग लावाल तेव्हा डिस्कस.
ठीक.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.